G9 Marathi, आवाज जनसामान्यांचा. भाजप सरकारनं निवडणुकीच्या वेळेस दिलेलं आश्वासन पूर्ण करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, अशी मागणी आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे आज भरणेवाडी येथे येऊन केली आहे. विदर्भात आणि राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली असून शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेल्या आहेत, विहिरींचं नुकसान झालं आहे, पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. म्हणून शेतकरी हवालदिल झाला असून त्यांचे आर्थिक कंबरडे मोडले असल्यानं भाजप सरकारनं निवडणुकीच्या वेळेस दिलेला शब्द पाळावा आणि शेतकऱ्यांचा सातबारा तात्काळ कोरा करावा, अशी मागणी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या गावी भरणेवाडी येथे पत्रकारांशी बोलताना केली आहे. पहा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजू शेट्टी काय म्हणाले.
पश्चिम विदर्भामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानच्या संदर्भामध्ये दौरा करून आलेलो आहोत. शेतकऱ्यांचा आक्रोश मोठा आहे, नुकसान झालेलं आहे, शेती वाहून गेलेली आहे, जमीन वाहून गेलेली आहे, विहिरी ढासळलेल्या आहेत, शेतातल्या ठिबक सिंचन संचासहित मोटारी वगैरे वाहून गेलेले आहेत, जनावरं मयत झालेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये शासनानं योग्य पद्धतीनं पंचनामे करून जे पीक विम्याचे ट्रिगर शासनानं बदललेले आहेत ते पूर्ववत करणं गरजेचं आहे, अन्यथा शेतकऱ्यांना दिलासा मिळणार नाही. या संदर्भातलं एक शिष्टमंडळाचं बरोबर घेऊन निवेदन दिलं आणि कृषी खात्याकडून आमच्या काय अपेक्षा आहेत ते आम्ही त्यांना सांगितलं.
कृषी मंत्र्यांनी काय तुम्हाला आश्वासन दिलं?
पंचनामे चालू आहेत असं त्यांनी सांगितलं आणि पहिल्यांदा पंचनामा करून घेतो. खरं तर धोरणात्मक निर्णय आहे, ट्रिगर बदलणं किंवा पंचनाम्याची रक्कम वाढवून देणं NDRF मधनं. त्या संदर्भामध्ये निश्चितच मुख्यमंत्र्यांच्यावर चर्चा करून, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्यावर चर्चा करून शासन नक्कीच सकारात्मक निर्णय घेईल असं त्यांनी सांगितलं.
खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. कर्जमाफीची मागणी जी आहे ती शेतकऱ्याकडून केली जाते, तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
नाही, कर्जमाफीच्या बद्दल आम्ही आग्रही आहोतच, कारण महायुतीनं आश्वासनच दिलेलं होतं की शेतकऱ्याचा सातबारा आम्ही कोरा करणार आहोत आणि तो त्यांनी आश्वासन पूर्ण केलं पाहिजे याबद्दल आम्ही ठामच आहोत. आणि आता नैसर्गिक आपत्तीमुळे जो शेतकरी ढासळलेला आहे, कोसळलेला आहे, त्याला सावरायचं असेल तर सातबारा कोरा करणं हाच एकमेव पर्याय आहे.
G9 मराठीसाठी बबनराव धायतोंडे, इंदापूर.